नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलक सर. विशालजी कडलक यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या 22व्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, अवश्य.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलावल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न, इंस्टाग्रामच्या जगामध्ये आपण बघतोय एक वेगळीच फेमची दुनिया चालली आहे.
हो.
कोणी फॉलोअर्स विकत घेत आहे तर कोणी लाईक्स विकत घेत आहे. अशा कंडिशनमध्ये एक ग्रामीण भागातील मुलगा इंस्टाग्रामवरती एवढा फेमस होतोय, तर हा प्रवास तुम्ही का सुरू केला? मनातून असा विचार कसा आला की नाही बाबा आपण पण इंस्टाग्रामवर बनू शकतो?
विचार तसा म्हणजे ना, लॉकडाऊनपासून माझ्या म्हणजे डोक्यात होतं. शाळेत असताना मुलं बोलायचे की YouTubeवरती, सोशल मीडिया, त्यावेळेस एवढं बूम नव्हतं. मग त्यानंतर लॉकडाऊन लागलं 2020ला. मग 2020च्या डिसेंबरमध्ये I think माझ्याकडं एक अँड्रॉइड मोबाईल आला, म्हणजे घरच्यांकडून घेतला की क्लाससाठी वगैरे नाही का.
बर, हा हा,
मग त्यानंतर सुरुवात झाली खरी की यूट्यूब चालू केलं पहिलं. मग आम्ही घरीच असे हिंदीमध्ये ब्लॉग बनवायचो. हां, हिंदीमध्ये.
हिंदीमध्ये. बर,
मग त्याला व्ह्यूज नव्हते येत. आता नवीन एवढं एडिटिंग काहीच माहीत नव्हतं, म्हणजे या क्षेत्रामध्ये काय असतं काय असतं.
बरोबर.
मग नंतर हळूहळू चालू झालं. मग नंतर गॅप पडत गेला मधी. मग शिक्षण तर चालूच आहे, आत्ता पण चालू आहे आणि तेव्हा पण चालू होतं.
बाय the way, तुमचं आता शिक्षण काय चाललंय?
माझं आता FY BSc chemistry complete झालंय. आता मी हो, FY.
FY ला असताना आज 50,000 पेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. आणि पुढचा एक प्रश्न येणार आहे तो म्हणजे अर्निंग, पण आपल्याला ऑडियन्सला शेवटपर्यंत थांबून ठेवायचंय.
हा हा, बरोबर.
सो सर, तुम्ही शब्द देताय ना की शेवटी तुमची अर्निंग तुम्ही सांगणार आहे?
हो, चालेल चालेल.
येस.